मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एका संघर्षमय जीवनाची सत्यकथा, एका महामानवाच्या जिद्दीचा प्रवास, स्वतःच्या हक्कासाठी, समाजाच्या उद्धारासाठी अपार संघर्ष करणाऱ्या विचारवंताचा आत्मसंघर्ष. माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विशेष व्हिडिओ मालिकेत आम्ही सादर करत आहोत बाबासाहेबांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दातून. प्रत्येक प्रकरणामध्ये आपण पाहणार आहात संघर्ष व यशाची प्रेरणादायी कहाणी, समाजातील अंधश्रद्धा, विषमता आणि अन्यायाविरुद्धची लढाई, विचारांचा ठेवा आणि क्रांतिकारी परिवर्तनाचे टप्पे. चला जाणून घेऊया बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दांमधूनच त्यांचे जीवन. सुरुवात करूया आजच्या या ऐतिहासिक व्हिडिओच्या प्रवासाची. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक महान विचारवंत, क्रांतिकारी, समाजसुधारक आणि विज्ञाननिष्ठ अभ्यासक. त्यांच्या माझी आत्मकथा या ग्रंथातील 41व्या प्रकरणात वेद, विवाह आणि संशोधन यावर त्यांनी केलेले विश्लेषण आजही विचारप्रवर्तक आहे. वेदांचा अर्थ आधुनिक दृष्टिकोनातून कसा लावायचा, हिंदू विवाह पद्धतीतील काही दडलेले ऐतिहासिक सत्य नेमके काय आहेत आणि या सगळ्या मागचे सामाजिक आणि ऐतिहासिक परिणाम कोणते होते, आज आपण या विचारांना उलगडणार आहोत. माझी आत्मकथा मधील पृष्ठ क्रमांक 155 ते 157चे अभिवाचन करून वेद, ब्राह्मण वर्ग, उपाध्याय, सप्तपदी, जारणमारण यासारख्या गूढ गोष्टी आणि सामंतशाही व्यवस्थेचा विवाह संस्थेवर झालेला प्रभाव हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला डॉक्टर आंबेडकरांच्या विचारप्रवाहात डोकावूया आणि समजून घेऊया वेदांचा खरा अर्थ आणि विवाह संस्थेतील दडलेला इतिहास. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार हे सदर लेखकांचे असून त्या पुस्तकातील आहेत ज्याचे आपण अभिवाचन करणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आपण यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया लेखकांचे विचार जाणून घ्यायला. वेद, विवाह आणि संशोधन या प्रकरणात लेखक काय म्हणतात पहा. वेदांचा अर्थ आधुनिक पद्धतीने कसा लावायचा?
वेद हे हिंदूंचे धार्मिक ग्रंथ आहेत अशी हिंदी व कित्येक युरोपियन पंडितांचीही आतापर्यंत कल्पना होती. माझ्या मते वेदांचा अर्थ सामाजिक भूमिकेवरून करणे अधिक इष्ट आहे आणि या सामाजिक दृष्टिकोनाचा उपयोग केल्याशिवाय आपल्याला वेदातील अभ्यास किंवा बऱ्याच गूढ गोष्टींचा उलगडा करता येणार नाही. त्याचप्रमाणे ब्राह्मण किंवा उपाध्याय वर्ग फक्त तीनच वेद खरे आहेत असे मानित आलेले आहेत. म्हणजेच Rigveda, यजुर्वेद व सामवेद हेच त्यांच्या मते खरे वेद. अथर्ववेद वेदच नव्हे असे त्यांचे मत होते. म्हणून त्यांनी अथर्ववेदाला कधीच महत्त्व दिले नाही, कारण अथर्ववेदात फक्त जारण, मारण व मांत्रिक विद्या हे विषयच हाताळले आहेत असेही त्यांचे मत होते. आमच्या जीवनाचा समाजवादाच्या दृष्टीने विचार करण्याची आवश्यकता आता आपल्याला पटली आहे. हिंदू विवाह पद्धतीबद्दल तुम्ही विचारले म्हणून सांगतो, या विवाह पद्धतीमध्ये सप्तपदी आहे, लाजाहोम आहे. या दोन्ही गोष्टींचा खरा अर्थ काय आहे? सप्तपदी पूर्ण झाल्याशिवाय वधूवरांचा विवाह कायद्याच्या दृष्टीने पूर्ण झाला नाही असे आपण मानित आलो आहोत का बरे? आता यामध्ये समाजवादाचा प्रश्न कसा येतो असे तुम्ही विचाराल. या लाजाहोम व सप्तपदी या विधींमध्ये बराच मोठा इतिहास दडून बसलेला आहे आणि तो इतिहास उकलून पाहत असताना समाजवादाकडे पाहणे स्वाभाविकच आहे. प्राचीन जगामध्ये आणि मुख्यतः हिंदुस्थानात सुद्धा मिरासदारी पद्धती फार प्राचीन काळापासून चालत आली होती. या मिरासदारी पद्धतीचे संपूर्ण संशोधन केल्यास एक भला मोठा ग्रंथ निर्माण होईल. लाजाहोम विधी म्हणजे एखाद्या वधूला तिच्यासाठी योजलेल्या वराशी लग्न करण्यास मिरासदारी पद्धतीप्रमाणे मालकाकडून परवानगी मिळवावी लागे. ही परवानगी मिळविण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी साध्य करण्यासाठी आम्हामध्ये पूर्वी चाल होती. त्यापैकी पहिली अट म्हणजे वधूचा पहिला उपभोग घेण्याचा मालकाचा हक्क असे. हा हक्क अजून काही विवक्षित हिंदू समाजात प्रस्थापित असलेल्या आपल्याला माहीत आहे. या ठिकाणी तुम्हापैकी कोणीतरी Origin of Feudalism Its Scope and Effects in England या विषयावर संशोधन करावे असे मी सुचवितो. या विषयाला जेवढे सामाजिक महत्त्व आहे तेवढेच ऐतिहासिक महत्त्व आहे. या इंग्लंडमधील मिरासदारीचे थोडेसे दिग्दर्शन असे आहे. मिरासदारी पद्धतीप्रमाणे जहागीरदाराच्या स्वतःच्या मालकीच्या जमिनी असतात, म्हणजे या जमिनीवर त्यांचाच सर्वस्वी हक्क असे. त्यांच्या हाताखालील गुलाम यांना जमिनी नांगराव्या लागत, पण या त्यांच्या कामाचा मोबदला त्यांना मुळीच देण्यात येत नसे. या जहागीरदाराच्या आणखीही काही जमिनीची नांगरणी, पेरणी वगैरे करण्यासाठी त्यांच्या उत्पन्नापैकी काही भाग मोबदला म्हणून गुलामांना दिला जात असे. पण त्यापैकी एखाद्या गुलामाचे लग्न झाले तर पहिल्या रात्री त्याच्या वधूशी पहिला संभोग करण्याचा अधिकार जहागीरदाराचा असे. त्याला प्रायमस नाटे असे नाव आहे. हा विधी कितीतरी शतके प्रचलित होता. तो विधी पुढे नाहीसा झाला व त्याच्याऐवजी मालकाला कर देण्याची पद्धत सुरू करण्यात आली. याच प्रकारची पद्धती हिंदुस्थानामध्ये प्रचलित असली पाहिजे असे माझे अनुमान आहे. पण यावर संपूर्ण संशोधन करून आपल्याला खऱ्या खोट्या गोष्टीचा निर्णय करता येईल. आता आपण या लाजाहोम विधीमध्ये लाह्यांचा उपयोग करीत असतो. निदान त्यांच्या पांढऱ्या रंगावरून तरी चांदीच्या नाण्यांशी संबंध जोडणे आपल्याला अशक्य होणार नाही आणि ही नाणी संभोगरात्रीच्या हक्काऐवजी देण्याची प्रथा पुढे पडली असली पाहिजे. म्हणूनच लाजाहोम झाल्याशिवाय म्हणजेच लग्नाचा पूर्ण कर दिला गेल्याशिवाय लग्नविधी पूर्ण झाल्याचे कबूल केले जात नसे. हे योग्यच होते म्हणायचे. आता या ठिकाणी मिरासदारीचा मालक किंवा मुख्य उपाध्याय याने आपल्या संभोग रात्रीचा हक्क सोडून रुपयाचा कर घेण्यास सुरुवात केली असली पाहिजे. त्याचप्रमाणे आणखी पुढे या कराराऐवजी अग्नीला लाजाहोम अर्पण केला म्हणजे लग्नविधी संपूर्ण झाला अशी ग्वाही देण्याची प्रथा असली पाहिजे. लग्नविधीतील हा जो सामाजिक महत्त्वाचा विभाग मी तुम्हाला सांगितला त्याचे कोणीतरी उत्तम संशोधन करून सांगोपांग विचार जगापुढे मांडावेत अशी माझी तुम्हाला सूचना आहे. पुढचा मुद्दा आहे टिळकांचे Arctic Home in the Vedas याविषयी मत. खरोखरी टिळकांचे संशोधन फार महत्त्वाचे आहे. या त्यांच्या संशोधनाला याहीपेक्षा जास्त महत्त्व प्राप्त झाले असते जर टिळकांनी हिंदुस्थानामध्ये आर्य लोक हे एकाच वेळी न येता अनेक युगात आले असे सिद्ध केले असते तर. आता हे आर्यन लोक निरनिराळ्या दोन युगात हिंदुस्थानात आले हे आपण कसे शोधून काढायचे असा कोणीही प्रश्न विचारेल. हे दोन भिन्न भिन्न युगात आलेले आर्यन लोक एकमेकांपासून अगदी भिन्न आहेत असे मला आढळून आले आहे. टिळकांनी ज्या आर्यांचे मूळ स्थान हे आर्क्टिक महासागरात कुठेतरी होते असे मानले आहे, त्या आर्यांना प्रलयाची कथा मान्य होती. The story of the deluge हीच कथा यहुद्यांच्या टालमूडमध्ये व ख्रिस्तांच्या बायबलमध्येही वर्णन केलेले आहे. पण आर्यांचा आणखी एक असा वर्ग आढळून येतो की त्यांनाही प्रलयाची कथा मंजूर नव्हती किंवा त्यांनाही माहीतही नव्हती, कारण त्यांच्या पुराणात तरी याविषयी उल्लेख असलेला कुठेही आढळून येत नाही. मनुलाही प्रलयाची कथा मंजूर आहे. म्हणून माझ्या दृष्टीने ज्या आर्यांच्या पुराण ग्रंथात प्रलयाची कथा आढळून येते त्या आर्यांपैकीच हा मनु एक असला पाहिजे हे सिद्ध होते. अर्थात हा प्रलय झाला तो आर्क्टिक विभागात झाला असला पाहिजे व या आर्यांचे मूळ स्थान म्हणजे आर्क्टिक विभाग असला पाहिजे हे कोणालाही मंजूर करता येईल. पण ज्या आर्यन लोकांना ही प्रलयाची कथा माहीत नव्हती त्यांचे मूळ स्थान कोठे असले पाहिजे हाही एक प्रश्न उत्पन्न होतोच. त्याचे सुद्धा संशोधन व्हायला हवे. पुढे आपल्याला असेही आढळून येते की या दोन आर्यांच्या आपसात लढाया पण झाल्या. त्यातल्या काही आर्यांनी आदिवासींशी मैत्री संपादली व त्यांच्या सहाय्याने आर्यांच्या दुसऱ्या टोळीचा पूर्णपणे पराभव केला किंवा कधीकधी त्यांच्याकडून पराभव झाले. या विषयाचे संशोधन करण्यासाठी ध्येयनिष्ठ वृत्तीचे प्राध्यापक आपल्या देशात तयार व्हायला पाहिजेत. अशा प्रकारचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या ग्रंथात मांडलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या माझी आत्मकथा या ग्रंथात वेद, विवाह आणि सामाजिक संरचनेबद्दल दिलेली माहिती आजही आपल्याला विचार करायला भाग पाडते. त्यांनी वेदांचा अर्थ पारंपरिक चौकटीच्या बाहेर जाऊन समजून घेतला आणि विवाह संस्थेतील दडलेले ऐतिहासिक सत्य उघड केले. जारण मारण, मांत्रिक विद्या, ब्राह्मण वर्गाची भूमिका तसेच मिरासदारी आणि सामंतशाही व्यवस्थेच्या विवाह संस्थांवरील प्रभावाची त्यांनी केलेली चिकित्सा आजच्या काळातही महत्त्वाची आहे. या अभ्यासातून आपण काय शिकलो? इतिहासाला आधुनिक दृष्टिकोनातून तपासणे आवश्यक आहे. अंधश्रद्धा, सामाजिक विषमता आणि अन्याय यावर विचार करून आपले भविष्य घडवणे गरजेचे आहे. डॉक्टर आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. याच विचारांनी प्रेरित होऊन आपण समाज परिवर्तनासाठी पुढे यावे. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. जर तुम्हाला डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांवर आधारित आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. या विषयावर तुमचे मत काय आहे कमेंट करून जरूर कळवा. पुढील व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत विचारधारेशी निष्ठा ठेवा आणि सत्याचा शोध घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.